मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटॅलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, काही दिवसापूर्वी किंवा काही व्हिडिओजमध्ये आपण ब्रायन ट्रेसीचं एक असामान्य पुस्तक पाहिलं आपण, स्वयंशिस्तीचे महत्त्व. मित्रांनो, आता आपण अशाच एका पुस्तकाला काही भागामधून वाचणार आहोत. माझा प्रयत्न हाच आहे, माझी आवड पुस्तकं वाचणं ही आहे, पण मी ही जर पुस्तकं वाचली आणि त्याच्यातून जे काही मला मिळालं हे माझ्या डोक्यात ठेवलं तर कदाचित तो स्वार्थ ठरेल, किंवा त्यातून मला जे मिळालं ते तुमच्यापर्यंत जर पोहोचलं नाही तर हा माझा कदाचित एक सेल्फिशनेस पण असेल. आज आपण एक डेव्हिड श्वार्ट्सनी लिहिलेलं एकोणीसशे पंच्याहत्तर म्हणजे तब्बल पन्नास वर्षापूर्वीचं एक पुस्तक बघणार आहोत. हे पुस्तक टायटलच मला इतकं छान वाटलं याचं. या पुस्तकाला जर म्हटलं तर thinking the magic of thinking big हे पुस्तक आहे. या पुस्तकाचं मुखपृष्ठ जर पाहिलं तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी यातून मी काय मिळवू शकतो याच्याविषयी एक्सपेक्टेशन ठेवू शकतो आपण. पुस्तकाचं टायटलच असं सांगतं, the learn the secrets of success, magnify your thinking patterns and achieve everything you have always wanted. Magnify म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते मॅग्निफाय करा, आणि हे कशामध्ये तर higher income, financial security, power and influence, the prestige a prestigious job, fulfilling relationships and greater enjoyment in life. सहा आस्पेक्टला टच करणारं किंबहुना यापेक्षाही जास्त आस्पेक्टला टच करणारं हे पुस्तक आहे. त्यामुळे या पुस्तकाचा काही भाग आपण म्हणजे यामधले एक चॅप्टर्स जे आहेत ते चॅप्टर बाय चॅप्टर आपण याच्यामध्ये जाणार आहोत. मित्रांनो, या मला पुस्तकामध्ये छान असं वाटलं की याच्यामध्ये भरपूर आस्पेक्ट्स ऑफ लाईफला छोट्या छोट्या भागातून टच केलेले आहे, त्यामुळे कदाचित याचे वीस ते एकवीस व्हिडिओज होऊ शकतात. या पुस्तकाचा पहिला जो चॅप्टर आहे तोच आहे की believe you can succeed and you will. तुमचा विश्वास असला पाहिजे की मी यशस्वी होणारच आहे आणि तुम्ही होताच. पहिल्याच पॅराग्राफमध्ये डेव्हिड श्वार्ट्सनी यश म्हणजे काय याची एक फार छान सुंदर व्याख्या केलेली आहे. ते म्हणतात सक्सेस मीन्स मेनी. कारण काय, success means many wonder wonders. कारण प्रत्येकाला काही ना काहीतरी सक्सेसचं परिभाषा वेगळी आहे प्रत्येकाची. Success means many wonders, positive things. पण त्यामधल्या काही काही सकारात्मक गोष्टी ज्या आहेत, काही त्याला आपण यश मिळू शकतो. पण सक्सेस म्हणजे काय काय, प्रॉस्पेरिटी असू शकतं, एक चांगलं घर असू शकतं, व्हॅकेशन्सला जाणं सक्सेस असू शकतं, ट्रॅव्हलिंग असू शकतं, नवीन नवीन गोष्टी घेणं म्हणजे सक्सेस असू शकतं, फायनान्शियल सिक्युरिटी असू शकते.
Giving your children maximum advantages, तुम्ही स्वतः कमवणं आणि तुमच्या नेक्स्ट जनरेशनला मॅक्झिमम पिढ्या ते त्यांना ट्रान्सफर करणं हे पण यशाचं एक परिमाण असू शकतं. Success means winning admiration, leadership, being looked up by people in your business and social life. Success means freedom, freedom from worries, fear, frustration and failure. Success means self-respect. Continually finding more real happiness and satisfaction from life. Being able to do more for those who depend on you. याला पण यश म्हणता येईल. Success means winning. Success means achievement and that is goal of life achieve केलं तर आपण त्याला पण यश म्हणू शकतो. तर मग आपल्याला नेमकं यश जे आहे हे कुठल्या क्षेत्रात मिळवायचं आहे आणि त्या त्या क्षेत्रात मिळवलेलं यश हे कदाचित तुम्ही त्याला यश म्हणू शकता. आत्ताच आपला जो टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप झाला, रोहित शर्मा हा सतरा वर्षानंतर टी ट्वेंटी या फॉर्मॅटमधून रिटायर होताना म्हणाला की मला ही एक गोष्ट मला पाहिजे होती. कदाचित ती त्या मोमेंटला त्याच्यासाठी तो कप हातात उंचावणं आणि तो मिळवणं हेच त्याच्यासाठी अत्युच्च यशाचं परिमाण असेल. आणि मित्रांनो, हे प्रत्येकासाठी असू शकतं. तुमचा एखादा तुम्ही व्यवसाय सुरू केला आहे <clears throat> तो चांगल्या पद्धतीत रन होणे हे सुद्धा तुमच्यासाठी यशाचं परिमाण असू शकतं. तुमची मुलं शिकत असतील तर त्यांचं शिक्षण चांगल्या पद्धतीने कंप्लीट होणं हे सुद्धा एक यशाचं परिमाण असू शकतं. रिलेशनशिपमध्ये being happy with each other हा एक परिमाण असू शकतं. किंवा अगदी एक लक्षात घ्या, कोणामध्ये जर काही कॉन्फ्लिक्ट चालू असतील तर ते कॉन्फ्लिक्ट रिझॉल्व्ह करणं हे सुद्धा सक्सेसचं एक परिमाण असू शकतं. तर ही खूप रिलेटिव्ह गोष्ट आहे, पण success means everything in fact. आपल्याला ठरवावं लागेल की मला नेमकं यश कशात मिळवायचं आहे आणि मग मला त्यावर विश्वास ठेवावा लागेल की I can succeed, मी हे मिळवू शकतो. हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुम्हाला हा व्हिडिओची सिरीज बघत असताना माझं इन्व्हिटेशन हे आहे की तुम्ही ठाम विश्वास ठेवून बघा की मला ज्या ज्या गोष्टीमध्ये यश मिळवायचं आहे ते मी मिळवणारच आहे. मग विद्यार्थी असेल तर त्यांनी अभ्यासात, व्यावसायिक असेल तर त्यांनी त्याच्या व्यवसायामध्ये, एखादा एम्प्लॉई असेल तर त्यांनी त्याच्या एम्प्लॉयमेंटमध्ये त्यांना त्या तिथे प्रमोशन्स मिळ मिळवण्याकरता, एखादी होममेकर असेल तर तिने तिचं घर उत्कृष्टरित्या सांभाळण्यासाठी, तुम्ही जे काही करत वृद्ध एखादा वृद्ध व्यक्ती बघत असेल तर त्यांच्यासाठी पण how to be very powerful when you are old, या प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळवण्याकरता हे व्हिडिओज बघा मित्रांनो. तुम्ही तुम्ही काय करत आहात हे महत्त्वाचं नाही, तुम्हाला कशात यश मिळवायचं आहे आणि ते किती मोठं मिळवायचं आहे हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी ही व्हिडिओ सिरीज आहे. बिलीव्ह, रिअली बिलीव्ह, तुम्ही विश्वास ठेवा आणि खरंच विश्वास ठेवा. You can move a mountain and you can. एक लक्षात घ्या, तुम्हाला स्वतःला विश्वास ठेवावा लागेल. तुम्ही आयुष्यात ज्या गोष्टीमध्ये विश्वास ठेवण्याचा, तुम्ही यश मिळवण्याचा विश्वास ठेवता ते यश तुम्हाला मिळणारच आहे. म्हणजे अगदी म्हणतात ना, तुम्हाला जर डोंगर हलवायचा असेल ना तर तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल की मी हा डोंगर हलवू शकतो, मी याला हे यश मी संपादन करू शकतो, मला पॉसिबल आहे.
एक लक्षात घ्या, कॉमन ऑर्डिनरी लोकांमध्ये आणि एक्स्ट्रॉर्डिनरीमध्ये हाच फरक आहे. They believe that they can do that, and जे ऑर्डिनरी कॉमन जे आहेत ते म्हणतात नाही नाही जमलं तर बघू, हे पॉसिबल नाही. मित्रांनो, माझ्या प्रोग्राममध्ये एक गृहिणी आली आणि त्या गृहिणीने ठरवलं की तिला एक यशस्वी ब्रँड तयार करायचा. तिच्याकडे बघून कोणालाही सहजपणे विश्वास बसणार नाही अशी ती ज्यावेळेस म्हणत होती त्यावेळेस ती तशी होती. पण तिचा स्वतःवर प्रचंड विश्वास होता की मी माझा एक ब्रँड तयार करू शकतो. आज संभाजीनगरमध्ये दादा डोसा नावाचा एक ब्रँड तयार झालेला आहे आणि त्याच्या सहा ब्रांचेस आहेत. सीमा बडे नावाच्या एका माझ्याच पार्टिसिपंटने हा ब्रँड यशस्वीरित्या लॉन्च केला, त्याच्या ब्रांचेस केल्या, कारण तिचा स्वतःवर विश्वास होता ही ती करू शकते. तिचा प्रचंड स्वतःवर स्वतःचा स्वतःवर विश्वास होता की मी हे करू शकतो. अशा असंख्य सक्सेस स्टोरीज मी तुम्हाला सांगू शकतो, मी सांगणार पण आहे या दरम्यान. तर तुमचा विश्वास आहे का तुम्ही हे करू शकता, तर होऊ शकेल. दुसऱ्यांचा विश्वास असून उपयोग नाही. तुम्ही माउंटन सुद्धा मूव्ह करू शकता, यशस्वी होऊ शकता, फक्त तुमचा विश्वास हवा त्यासाठी. तुमचं स्वतःचं बिलीफ काय सांगतं, मी हे करू शकतो की नाही करू. आत्ताची तुमची परिस्थिती काय आहे, लोक तुमच्याविषयी काय म्हणतायत, तुमच्याविषयी काय बोललं जात आहे, तुमच्या आत्ताच्या तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये काय आहे काय नाही आहे याच्या काहीही संबंध नाही आहे. Do you believe that you can move the mountain, then you can and you will. तुम्हाला एखादा मोठा व्यवसाय उभा करायचा आहे, करू शकता. तुम्हाला एखादा चांगला जॉब मिळवायचा आहे, मिळवू शकता. तुम्ही एखाद्या विषयामध्ये चांगले मार्क्स मिळवायचे, मिळवू शकता. तुम्हाला एखाद्या चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, मिळवू शकता. तुमचा विश्वास पाहिजे, तुमचा विश्वास पाहिजे. माझा कोच मला एक गोष्ट नेहमी सांगायचा की सगळं जग तुझ्या विरोधात गेलं तरी चालेल, तू स्वतः तुझ्या बाजूने उभं राहायलाच पाहिजे नेहमी. So you must stand by yourself and you must stand by your beliefs की मी हे करणारच, मग ते होऊ शकतं मित्रांनो. There is nothing magical or mystical about the power of belief. विश्वास याच्यासारखी ताकद दुसरी काहीच नाही. त्याच्यात काही मॅजिक पण नाही, मिस्टिकल पण नाही, काहीच त्यामध्ये असं फार मोठं शास्त्र नाही आहे. जे तुम्ही विश्वास ठेवता ते तुम्ही करता, कारण तुमच्या विचारांच्या बाजूनी सगळं सृष्टी उभी असते. सो एक लक्षात घ्या, तुम्हाला तुमची जी स्वप्न आहेत, तुमचे जे विचार आहेत, तुमचे जे काही तुम्ही ध्येय ठरवले, त्यासाठी स्वतः त्यावर विश्वास ठेवावा लागेल. Now you cannot decide की तुमचं हे संपादन, यश संपादन होणार आहे की नाही होणार आहे, याच्यासाठी दुसऱ्यांनी काय तुमच्याविषयी बोलावं यावर तुम्ही ते ठरवू शकत नाही. If you want to create a thousand crore company and if you believe that it will happen, ते तुम्ही करणारच. पण दुसरे तुमच्याविषयी भले चांगलं म्हणत असतील, पण तुमचा स्वतःवर विश्वास नसेल, it will never happen मित्रांनो, हे पण लक्षात घ्या.
नुसतं बिलीफ नाही, तर तुम्हाला स्ट्रॉंग बिलीफ पाहिजे. कारण काय होतं, once you start believing something, your mind starts giving you opportunity to see what you want to see. And believing you can succeed makes other places confidence, other place, others place confidence in you. मी हे वाक्य परत वाचतो. And believing you can succeed makes others place confidence in you. एक लक्षात घ्या, तुम्ही विश्वास ठेवायला सुरुवात केली की अदर्स म्हणजे लोकंसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवायला लागतात. ते पण म्हणतात कर करेल हा, मला असं वाटतं हा करेल, माझा विश्वास आहे हे करेल. आणि वन्स पीपल स्टार्ट याविषयी तुमच्या बाजूने बोलायला सुरुवात झाली की तुम्हाला सुद्धा जाणवेल की तुमचा कॉन्फिडन्स द्विगुणित होईल. पण त्याच्यावर तुम्हाला अवलंबून राहायचं नाही आहे मित्रांनो, हे परत एकदा मी तुम्हाला सांगून ठेवतो. So my invitation to you is की तुम्ही तुमचा विश्वास इतक्या प्रबळपणे बोलून दाखवला पाहिजे की अदर्स स्टार्ट बिलिव्हिंग that की हा हे करू शकतो. डिसबिलीफ ही एक निगेटिव्ह पॉवर आहे, हे लक्षात घ्या. अविश्वास ही एक निगेटिव्ह पॉवर आहे. When the mind disbelieves or doubts, the mind attracts reasons. तुम्ही एक बघा, जेव्हा तुम्ही डिसबिलीफ करता एखाद्या गोष्टीवर तेव्हा तुम्ही रिझन्स अट्रॅक्ट करता किंवा तुम्ही रिझन शोधायला लागता हे का नाही होऊ शकत. मग तुम्ही जर तुमचा व्यवसाय असेल तर you will blame your employees, you will blame government, you will blame environment, city, तुमचा व्यवसाय, त्याचा प्रॉडक्ट, असंख्य कारणं शोधून काढाल, पण तुम्ही यशस्वी होणार नाही, हे लक्षात घ्या. Doubt, disbelief, the subconscious will will to fail. Sub subconscious काय तुमचा प्रयत्न त्याच्यापर्यंत काय पोचलेलं असेल, your will to fail. तुमचंच स्वतःचं एक इच्छाशक्ती संपलेली असेल की मला इथे काहीतरी रिझल्ट प्रोड्यूस करायचा आहे. सी, एक लक्षात घ्या, यू अशा परिस्थितीमध्ये असं म्हणता येईल की you are really not wanting to succeed, you want to fail, but you are finding reasons for that. Think doubt and fail. Doubt घ्या आणि फेल व्हा, कारण हे बिलीफच्या विरुद्ध तुम्ही काम करताय. Think victory and succeed. दोन चॉईस येतात आपल्याला, think doubt, fail, think victory and succeed. तुम्हाला काय करायचं, तुम्हाला एखाद्या प्रोजेक्टमध्ये यशस्वी व्हायचं आहे का, तुम्ही जे ठरवलं त्यामध्ये यशस्वी व्हायचं आहे, तर तुम्हाला डाऊटच्या ऐवजी तुमचं अटेन्शन कशावर शिफ्ट करावं लागेल, व्हिक्टरीवर अटेन्शन द्यावं लागेल. तुम्हाला तिथे लक्ष देऊन ठरवावं लागेल की आपल्याला यशस्वी कसं व्हायचं. पुढे या चॅप्टरमधले काही महत्त्वाचे पार्ट मी तुमच्यासमोर मांडू इच्छितो आणि मग तुम्हाला लक्षात येईल की या पुस्तकात अतिशय सिंपल पद्धतीने आपल्याला प्रोसीड केलं गेलेलं. सो नाव प्रश्न आपल्याला हे बघूया की how to develop our power to power of belief. Power कशी डेव्हलप करायची?
सो यामध्ये डेव्हिड श्वार्ट्स आपल्यासाठी तीन गाईडलाईन्स सांगतात. So here are three guides to acquire the strength of power of belief. तीन मुद्दे आहेत यामध्ये. Think success, don't think of failure. यशाचाच विचार करा, सदैव यशाचा विचार करा. मित्रांनो, मी काही प्रॅक्टिसेस सध्या माझ्या आयुष्यामध्ये करतोय, मी तुम्हाला पण सांगू इच्छितो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये इतक्या घटना घडत असतात, इतक्या गोष्टी होत असतात, इतकी चर्चा होत असते आपल्या आजूबाजूला की तुमचा मेंदू हा सहजपणे इतर इतर गोष्टींसाठी विचार करायला लागतो. तुम्ही जितका वेळ तुमच्या यशाचा विचार कराल, तुम्ही जितका वेळ मी यशस्वी होणारच याचा विचार कराल, तेवढा वेळ तुम्ही यशस्वी व्हाल. स्वतःलाच प्रश्न विचारून बघा, तुम्हाला जे पाहिजे त्याचा वेळ तुम्ही किती वेळ विचार करता. आपण भरकटलेलो असतो, आपण इकडे तिकडे जात असतो. So my invitation to you is, डाऊटच्या ऐवजी तुम्ही हे कसं शक्य आहे, क-, कसं शक्य होईल याचा विचार करायला लागा. Thinking success conditions your mind to create plans and produce success. सतत यशाचा विचार केला तर तुम्ही प्लान्सचा विचार कराल, यश कसं मिळवायचं याचा विचार कराल, बाकीचा विचार करायला लागाल तर तुम्ही त्याकडे लक्ष देणार नाही. मेंदूची खासियत काय, तुम्ही ज्याचा विचार करता त्यावर मेंदू तुम्हाला फोकस करून त्या, त्याच्यामध्ये सोल्युशन शोधायला मदत करतो. Remind yourself regularly that you are better than you think you are. स्वतःलाच एक सांगा, मी अतिशय योग्य व्यक्ती आहे यश मिळवण्याला. मी जेवढी माझी पात्रता समजते त्यापेक्षा मी जास्त पात्र आहे. माझ्यामध्ये एबिलिटी जास्त आहे, माझ्यामध्ये क्षमता जास्त आहे. Don't underestimate yourself. स्वतःला नेहमीच मी यश मिळवण्यासाठी पात्र आहे असं समजवा. मी हे करू शकतो या बिलीफवर ठेवा. जगात अशक्य काहीच नाही. Everything is achieved by human being. तुम्ही पण ते करू शकता. आणि तुमच्या कुठेही असं लिहिलेलं नाही की you cannot do it. तुम्ही स्वतः म्हणताय मी नाही करू शकत. त्यामुळे स्वतःला सतत रिमाइंड करा, I can do this, I can make this happen. Believe big. मोठे स्वप्न बघत राहा, विश्वास मोठे ठेवा स्वतःवर. The size of your success is determined by the size of your belief. एडिसननी belief ठेवला होता, किती वेळा फेल झालो तरी बल्ब नावाचा प्रकार तयार केला. राईट ब्रदर्सनी विचार विश्वास ठेवला होता की मी उडणारी गोष्ट तयार करेल. एडिसन यांनी ग्रॅहम बेलनी विचार पक्का ठेवला होता की मी लांबून पण ऐकणारी व्यवस्था करेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी विश्वास ठेवला होता संपूर्ण हिंदवी स्वराज्य निर्माण करेल. ज्ञानेश्वरांनी विश्वास ठेवला होता की मी एक असामान्य नऊ हजार ओव्यांचं कार्य सोळाव्या वर्षीच संपून टाकेल. ह्या प्रत्येकांचा स्वतःवर विश्वास होता. सावरकरांचा विश्वास होता, म्हणूनच त्यांनी त्या जजला प्रश्न विचारला होता, पन्नास वर्षाची शिक्षा तुम्ही मला दिली, तुम्ही इतके दिवस टिकणार आहात का? या सगळ्या मंडळी आणि अशी असंख्य उदाहरणं देता येतील.
यांचे स्वप्न इतके मोठे होते म्हणून त्यांनी इतक्या मोठ्या गोष्टी अचीव्ह केलेल्या आहेत मित्रांनो. सो तुमचे बिलीफ खूप मोठे असले पाहिजे. छोटे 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 गोष्टी, पुरावा असलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवणं म्हणजे that's very ordinary. So think big, विश्वास मोठे मोठे ठेवा. Think big goals and win big success. मोठे मोठे ध्येय ठेवा आणि ते मोठे मोठे ध्येय अचीव्ह करा. छोटे प्लान्स सोपे असतात, छोटे प्लान्स कोणी पण अचीव्ह करू शकतं. याचा अर्थ तुम्ही अशक्य गोष्टीविषयी बोला असं आहे का? तर मी तुम्हाला एक हिंट देऊन ठेवतो. सगळ्या मोठ्या गोष्टी करंट रियालिटीमध्ये एक असत्य असतात. People will say that you are a liar in that current reality. Wright brothers were liar when they said man will fly. आता प्रत्येकाला माहिती मॅन can fly. तर त्या स्टेजमध्ये, त्या परिस्थितीमध्ये it was a lie. तुमच्याविषयी पण लोक डिसबिलीफनी बघतील, लोक म्हणतील हे शक्य नाही, हा थोडासा जास्त बोलतो. Let them say, because it is their own reality. Let their reality not become your reality. यावर स्वतःचा विश्वास ठेवा. त्यामुळे स्वतःला सदैव समजून सांगा की ही मोठी स्वप्न माझी स्वप्न आहेत. जर तुम्ही या सगळ्या गोष्टीचं पालन कराल मित्रांनो, तर तुमच्या पहिल्या स्टेपमध्ये तुम्ही याल, यशाकडे तुमची वाट चालू होईल. सो तुमचे बिलीफ स्ट्रॉंग करायला लागा मित्रांनो, स्वतःवर विश्वास ठेवायला लागा. मी हे करू शकतो हे स्वतःला सतत रिमाइंड करा. निगेटिव्हिटी आली तरी स्वतःला सांगा, I can do this, I can do this, I can do this. मी हे करू शकतो, माझ्यात ताकद आहे. फेल्युअर आलं तरी घाबरून जाऊ नका, सतत स्वतःला सांगा, I can do this, I can do this, I can do this. मग तुमची बाह्य परिस्थिती काही पण असू द्या, because that is temporary. तुम्ही जे मिळवणार आहात ते यशस्वी असणारच आहे हे लक्षात. मित्रांनो, हा चॅप्टर इथेच थांबतो. आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये परत दुसऱ्या चॅप्टरकडे वळूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. तुमच्या व्यापारी मित्रांना, तुमच्या विद्यार्थी मित्रांना, गृहिणींना, असंख्य लोकांना फॉरवर्ड करायला विसरू नका. उद्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. नमस्कार.